अहो एवढा काय प्रॉब्लेम झाला मला सांगा ना. हा आयुष्यभर मी रांदा वाडा उष्टी खरकटी काढा पोरांना सांभाळा सगळं करते ना बिनबोबाट.
माझा खूप मोठा प्रॉब्लेम
मला सांगा काय झालंय ते, काय आपण सॉल्व्ह करू ना. काय झालं?
चार्जर.
काय
माझ्याकडे छोटा पिंचा चार्जर आहे, तो माझ्या मोबाईलला लागत नाही. काय करू मी सांगा? ह्याच्याकडे जातो हा म्हणतो माझ्याकडे नाही, ह्याच्याकडे जातो हा म्हणतो माझ्याकडे नाही. काय करू? मला कुणाशी बोलता येत नाही, तुझ्याशी बोलता येत नाही, पोरांशी बोलता येत नाही, मित्रांशी बोलता येत नाही. माझा जनसंपर्क तुटतो.
मित्रांशी बोलता येत नाही? तुमचे ते नालायक मित्र नाव नका घेऊ.
ए मित्रांना शिवी द्यायची नाही.
ग बसा
हा मित्र आहे म्हणून आपण आहे. हा वा किती मित्र आहेत आपले.
बाई, इकडे जमले की काय सगळे?
मग हा
हा आणि मित्रांबरोबर मैत्रिणी पण हाता लावतात. काय चाललंय?
हा म्हणजे काय मग असे मित्र पाहिजे. मित्र म्हणून आपण एक कळलं ना. त्यांच्या बायका तुझ्यासारख्या नाहीत, त्या एकदम अशा डिसेंट्री आहेत.
ग बसा. ई काय काय आहेत
डिसेंट्री का असं व्यवस्थित माहिती आहे का?
बाई? डिसेंट, डिसेंट म्हणतात त्याला.
हा आम्ही असे दहा रुपयाला बसलो ना का ती बाई अशी गप उभी असती, काय बोलत नाही. मा कदम काय बोलत नाही.
मा कदम नाही येते, मा कसम असं आहे.
ए माननीय कदम हा असे रे काय बोलत नाही. आम्ही दारू पितो, आम्ही सगळे तराट झालो, असे आडवे तिडवे झालो का ती बाई येती, ह्याच्यात आपला नवरा कुठला, हा मुर्दा इथं पडलाय, अशी पकडती फरफटत फरफटत घरात घेऊन जाती. मग येतो तो पंधरा मिनिटांनी एकदम डिसेंट्री. तो आम्हाला बोलतो मला जाम पडली, तुम्हाला पडायची आधी निघा.
अहो, काय काय चवी चवीनी गोष्टी सांगताय?
मग
हा बरोबर आहे, तुम्हाला सगळ्यांना ना असंच पाहिजे, फरफटतच घेऊन गेलं पाहिजे घरी.
ए मित्रांना काय बोलायचं नाही सांगून ठेवलं ना तुला मी.
गप्पच आहेत कसले तुमचे मित्र?
मित्रांना बोलायचं नाही तुला सांगतो, कळलं ना?
जाऊ दे
अरे मित्र आहे म्हणून आपण आहे. उद्या बरं वाईट झालं तर नातेवाईक नाही येत, मित्र येतात मित्र. हा कळलं ना? उद्या समजा अशा तुझ्या बांगड्या फुटल्या, कुकू पुसलं गेलं, मला त्रेडीवर ठेवलंय घेऊन तर काय झालं मग त्याच?
बांग अगं बाई, अहो काय झालं हो
हे उसवल गण गोत सार,
देवा?
आधार कुणाचा
अहो असे कसे गेला?
ए भेगाळला भुई परी जीना
नको देवा,
अंगार जीवाला जाई.
माझा पोराने कोणाच्या तोंडाकडे बघायचं?
अरे हेच जर जीवन असेल तर मेलेलं बरं. भीती वाटते ना मारायला, मग प्यायलेलं बरं. अत्तर पुष्प आणि गुलाब यांनी ताटी माझी सजवा, उधळायची फुलं मात्र मदिरेतच भिजवा.
अहो अहो असे कसे गेलात?
वहिनी मी हाय ना.
हा? हो. आ! कोण माहिती काय च- काय चाललंय या माणसाचं? काय करताय तुम्ही? इकडे इकडे या. मी काय सांगते, ही काय हालत करून घेतली तुम्ही दारू पिऊन?
हा
हा, मी काय सांगते, हे असं आपल्या चांगल्या घरातल्या माणसांना असं करायचं नाही. दारू बिरू आपण प्यायची नाही. आपण काय करायचं, छान चांगलं चुंगलं खायचं आणि तंदुरुस्त राहायचं.
अरे मी तंदुरीच खातो. फिट बघ ना किती आहे मी, फिट बघ.
कसलं पीठ, ढेरी निघाली सगळी.
आता आहे बिस्किट आली, बिस्किट जा चहा घेऊन ये.
नाही गेली, आली आली आणते हा. आ! अहो, काय हसतोय माणूस, काय लाज लज्जा आहे की नाही तुम्हाला, शरम? हा, काय माहिती या माणसाला कुठल्या मुहूर्तावर मी लग्न केलं, माझं तर नशीबच फुटला सगळं. खरंच सांगते तुम्हाला, भाऊ सोडून आले तर दीर मिळाला, बहीण सोडून आले नणंद मिळाली, आई सोडून आले तर सासू मिळाली.
मग काय सोडून आलीस म्हणून मी मिळालो.
फुकट.
हा म्हणून किंमत नाही तुला. तू पण तसली, तुझी आई पण तसली हडळ.
ओ, माझ्या आईला शिवाय घालायचं कारण नाही, सांगून ठेवते तुम्हाला.
ए मी शिवा घातलेला नाही.
हा
आता तुला उदाहरण देऊ, स्पष्टीकरण बघा.
काय?
आपण समजा नवीन टीव्ही घेतला आणि तो दोन दिवसात बिघडला तर आपण टीव्हीला शिवी देतो का कंपनीला?
हा हा कंपनीला.
तसंच आहे.
काय म्हणून वाटत नाही लाज या माणसाला. बास झालं, बास झालं तुमचं. इतकी वर्ष मी बिनबोबाट संसार केला, पण आता नाही. आता मी चालले निघून, मी पोरांना घेऊन जाते.
जा, काय गरज नाही.
तुम्ही आणि तुमचे मित्र करा काय करायचंय ते.
हा हा करू आम्ही, चल जा, काय गरज नाही.
चालले मी,
एकटा राहू शकतो मी.
हा चालले.
म्हणजे काय, हा हे आंघोळीला पाणी काढ. हा राहिलं. अरे बायको गेली माझी, खरंच बायको गेली. ए बाबानो दारू पिऊ नका, दारू वाईट असती. बघितलं संसार उद्ध्वस्त होतो असा. दारू नका पिऊ बाबा, तुमच्या पाया पडतो. दारू वाईट असती, कधीच हात नका लावू तिला, कधीच नका लावू बाबा हात.